यानंतर आदरणीय सुप्रियाताईंना मी विनंती करतो की आपलं मनोगत व्यक्त करण्यासाठी.
हे बघा, खासदार सुप्रियाताईंना नामपूर येथे सभेला जायचंय. ही सभा चालूच राहणार आहे आणि त्यामुळं एवढी गर्दी गोंधळ कृपा करून करू नका. त्यांच्याकडे वेळ फार थोडा आहे. मी देखील लागलं तर ताईंच्या नंतर बोलतो, परंतु तुम्ही जर त्यांना समजून घेतलं तर माझ्या माहितीवर बरं होईल. यानंतर स्वतः खासदार सुप्रियाताई सुळे बोलतील.
नमस्कार. चांदवड देवळा 118 विधानसभा मतदारसंघ शिरीष कुमार वसंतराव कोतवाल यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आपण सगळे जमलेलो आहोत. मी व्यासपीठाची परवानगी सुरुवातीलाच घेते की आज माझ्या 5 सभा आहेत आणि ही सभा घेण्यासाठी मला बाळासाहेब थोरातांचा फोन आला होता आणि बाळासाहेब थोरात असं एक व्यक्तिमत्व आहे की मला बाळासाहेबांना कधीच नाही म्हणता येत नाही. आणि कार्यक्रम आधी ठरला होता, मी बाळासाहेबांना विनंती केली की थोडंसं लवकर झालं तर चालेल का, तर बाळासाहेब म्हणले तुम्ही 9-10 कधी या पण या म्हणजे झालं. त्याच्यामुळे जर तुम्हाला आज उपस्थित लोकांना थोडंसं लवकर यावं लागलं असेल, काही गैरसोय झाली असेल तर मनापासून दिलगिरी व्यक्त करते. आणि माझं भाषण झाल्यावर कार्यक्रम पुढे चालू राहील. अतिशय महत्त्वाची भाषणं माझ्यानंतर होणार आहेत. मी एक 20 मिनिटं बोलून पुढच्या माझ्या प्रचाराला जाणार आहे. इथेच उतरत असताना चांदवडची कृषी उत्पन्न बाजार समिती मला इथून दिसली. अतिशय सुंदर वास्तू आहे, काचेचं चांगलं बिल्डिंग आहे, पण त्या बिल्डिंगच्या मागचे अश्रू हे दुर्दैवाने केंद्र सरकारला दिसत नाही. हेच या सरकारचं दुःख आहे. आज एवढ्या मोठ्या संख्येने शेतकरी इथे उपस्थित आहेत, कॅमेरावाले आहेत, एवढे मोठे मीडियाचे लोक आहेत. प्रत्येक मीडियावाल्याला प्रश्न विचारा की तुम्ही काय करता, तर तो इथे मीडियाचं काम करत असेल, पण ते कुठे ना कुठे त्याची अर्धा एकर, 1 एकर, अर्धा एकर प्रत्येकाची जमीन आहे आणि प्रत्येक जण शेतकरी असेलच याच्यातला प्रत्येक रिपोर्ट, कारण या देशाचा कणा आहे शेती. हा देश कशावर उभा आहे तर हा शेतकऱ्यांच्या मेहनतीवर हा देश उभा आहे आणि बाकी कशाचंही सोंग घेता हो, अन्नाचं घेता येईल. त्याच्यामुळे ह्या अन्नदात्याला जो दुखवेल तो कधीही सत्ता करू शकणार नाही, सत्तेमध्ये बसू शकणार नाही. आणि ही ताकद या शेतकऱ्यांची. तो शांत असतो, तो कष्ट करणारा असेल. कालच मी विदर्भात होते. विदर्भात असताना माझे सहकारी अमर काळे, अमरभाऊ काळेंनी एक हे शेवट घेतलं तर चालेल का? अमर काळे यांच्याकडे मी अरवीला वर्ध्याला गेले होते. पोट तिडकीने ते भाषण करत होते आणि मला सांगत होते की सोयाबीन आणि कपासाचं अतिशय उत्तम पीक आलेलं आहे, पण हमी भाव मिळत नाहीये. ते सगळे शेतकऱ्यांच्या डोळ्यातले अश्रू आज मला भाषण करताना अंगावर काटा येतोय. दृश्य अगदी अस्वस्थ करणार होतं. मी तिथल्या शेतकऱ्यांना शब्द देऊन आले आहे, जो शब्द आदरणीय पवार साहेबांनी परवा मुंबईच्या सभेत दिला की महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर सोयाबीन आणि कपासाला 7 ते 10 हजार रुपये क्विंटल आपला सरकार भाव देईल. याच्यात काही टाळ्या वाजवण्यासारखं नाही आहे, तुमचा अधिकार आहे तो. काय कौतुक नाही कुठल्या सरकारने आपल्याला रक्ताचा, आपल्या घामाचा किंमत दिली तर. याच्यासाठी तर सरकार आहे ना, तर कशासाठी आहे सरकार मला सांग. इथे भगरे सरांना तुम्ही निवडून दिलं. या तमाम मायबाप जनतेचे मी मनपूर्वक आभार मानते, नतमस्तक मानते. अशा इमानदार माणसाला तुम्ही या भागातून निवडून दिलं, हे तुमचं श्रेय आहे. काही लोक मला म्हणतात, आता 2 दिवस झाले फोन यायला लागले. एका तर माणसाचा फोन येतो मला, तो कुठेतरी परदेशी आहे, तो सारखं मला फोन करून म्हणतो की ताई मशीनमध्ये गडबड आहे, मशीनमध्ये गडबड आहे. आता मी त्याला म्हणते, मी मशीनमध्येच निवडून आले, मी कसं म्हणणार मशीनमध्ये गडबड आहे. आता खरं खोटं मला माहिती नाही, पण अशी एक कथा चालली आहे की काही मशीन्समध्ये गडबड करतील असं तो माणूस म्हणतोय. मी म्हणत नाहीये. पत्रकारांनो, माझं भाषण नीट ऐका, बातमी कराल तेव्हा पण नीट बातमी करा, तुम्ही जबाबदार आहात कारण. आणि ती एक बातमी सातत्याने त्या व्यक्तीचा, मी इथे बसल्यावर पण माझा फोन आला होता मला तेव्हा, मी घेतला नाही, आता त्याचाच कदाचित वाजत असेल. तो मला असं म्हणतो माणूस की हे 170 सीट येतात ते म्हणतात, कारण का त्यांनी काहीतरी नियोजन केले. माझा अशा गोष्टींवर विश्वास नाही, कारण का माझा आजही इलेक्शन कमिशन आणि त्या सगळ्या प्रक्रियेवर विश्वास आहे. ज्या मताधीन आपण भगरे सरांना निवडून दिलं, त्याच्यामुळे माझा आजही त्या सगळ्या गोष्टींवर आजही माझा विश्वास आहे. पण तुम्ही मला सांगा की भगरे सर, तुम्ही 1.5 लाखांनी निवडून आला ना, 1,13,000 मतांनी तुम्ही निवडून आला. आणि ते दुसरं जे चिन्ह होतं 1,03,000, म्हणजे बगरे सरांचं नाव, हे खरे बगरे सर, हे खोटे बगरे सर जे दुसरी पास होते त्यांचंही नाव होतं, बरोबर. त्याच्यानंतर दुसरी ती काहीतरी पिपाणी होती आणि त्या पिपाणीमुळे 1 लाख मतं, म्हणजे खरं तर बगरे सर तुम्ही रेकॉर्ड 2 लाख मतांनी निवडून आला, हेच वास्तव. पण हे कॉपी करून पास करणारे, आणि मी नाही म्हणत ते कॉपी केलं. परवा या राज्यातले मोठे नेते आहेत, माझ्यापेक्षा वयानी कर्तृत्वानी सगळ्यांनीच मोठे, त्यांनी परवा एक भाषण केलं, यांच्याच चॅनलवर मी पाहिलं सगळ्यांच्या. ते असं त्या भाषणात म्हणाले की साताऱ्यामध्ये पिपाणी आणि तुतारी होती, जर पिपाणीची मतं तुतारीला बसली असती, हे मी म्हणत नाहीये, ते म्हणताय, पूर्ण दाखवा रे, माझं भाषण अर्ध नाही दाखवायचं, की पिपाणी आणि तुतारी, जर पिपाणी आणि तुतारीमध्ये गडबड झाली नसती तर साताऱ्याला शशिकांत शिंदेच निवडून आले असते, हे ते म्हणतायत, मी म्हणत नाही. ही कबुली केली. आणि माझे हे झाले DCM 1. DCM 1 म्हणजे माननीय आदरणीय देवेंद्रजी, ज्यांना प्रेमाने आजकाल देवा भाऊ म्हणतात, त्यांनी नाव बदललं आता त्यांच्या सहकार्याने, त्यांनी देवा भाऊ म्हणतात. देवा भाऊंनी भाषण असं केलं की हो मी उपमुख्यमंत्री झालो, पण 2 पक्ष फोडून मी मुख्यमंत्री झालो. मला आश्चर्यच वाटलं, म्हणलं देवा भाऊ तुमसे ये उम्मीद नथी, कारण का माझ्या देवा भाऊंकडून फार अपेक्षा होती. अरे विरोधक असला म्हणून काय झालं, चांगल्याला चांगलं म्हणलं पाहिजे. मी गडकरी साहेबांबद्दल चांगलंच बोलते, कारण का गडकरी साहेब चांगलेच आहेत. अच्छे को अच्छा बोलना चाहिए, विरोधक असला म्हणून काय झालं. गडकरी साहेब चांगले, पण प्रॉब्लेम गडकरी साहेबांचा नाही, प्रॉब्लेम पक्षाचा आहे. गडकरी साहेब चांगले असले तर मला वाटलं देवाभाऊ पण चांगला आहे. नंतर ध्यानात आलं की देवाभाऊ कॉपी करून पास झाला, 2 पक्ष फोडून उपमुख्यमंत्री झाला. असं कधी म्हणाल का? सॉरी हा बगरे सर, तुमच्या समोर हे बोलते, तुम्ही एक सुशिक्षित सर आहात, सराच्या समोर कॉपीचं बोलते. रामकृष्ण हरी पांडुरंगा सॉरी रे बाबा, मला माफ कर, आणि तुम्ही पण माफ करा प्लीज, कारण का मी शिक्षकांचा फार आणि मोठ्यांचा फार मान सन्मान करते. माझे बंधू तसे आहेत, पण माझ्या त्यांच्या भाऊ बहिणीच्या नात्यापेक्षा ते शिक्षक आहेत याला जास्त मोठं कर्तृत्व आहे आणि त्याला मी मानाचा आणि एका शिक्षकाच्या बद्दल आपण म्हणतो, आता साताऱ्याला कॉपी करून पास झाले, मी म्हणत नाही, देवाभाऊ म्हणतात मी दोन पक्ष फोडून आलो. त्याच्यानंतर त्यांचे सहकारी म्हणतात, हे मी नाही ते म्हणताय की जर साताऱ्याला पिपाणी नसती तर ती पण सीट गेली असती. याचा अर्थ असा भगरे सर की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 9 खासदार निवडून यायला हवे होते आणि महाविकास आघाडीचे 32, शिरीष भाऊ 32 आपले यायला पाहिजे होते, मी कॉपी केली. हे सगळं जे राजकारण आहे, आणि मी तुम्हाला सांगू, लाडकी बहीण योजना, आता महिला दिसल्या म्हणून बोलणार आहे, नंतर कांद्यावर तर व्यवस्थित बोलणार आहे.